मित्रांनो बघा, आता शेळ्या बघा, जेव्हा गाडी उतरली ना, गाडी उतरता उतरता शेळी नजरेत बसत नाही. आता पण तुम्हाला सांगतो मी, शेळी पाहिजे तशी चरली नाही, कारण की दुपारपासून पावसाला सुरुवात झाली आणि तुमच्या समोर तिथं शेळ्या या ओल्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. ज्या वेळेस ढगे साहेब तिकडनं व्हिडिओ टाकतात त्या व्हिडिओमधल्या शेळ्या आणि इथं आल्यानंतर शेळींची जी रोनक असते किंवा जी चमक असते किंवा जे खाली गड्डे असतात शेळ्या वगैरे, त्या गड्डे वगैरे ते चोरून घेत असतात किंवा जिरवून घेत असतात. आता बघा थोड्या शेळ्या चरल्या आहेत. आता माप बघा शेळींचं माप आणि शिंगडी बघा, ही बघा, ही बघा, हे बघा, हिला डब्बा शिंगडी म्हणत नाही मित्रांनो, हिला कवळी शिंगडी म्हणतात. आणि डब्बा शिंगडी कोणाला म्हणतात तुम्हाला ती पण दाखवेल मी, असेल खाण्यामध्ये एक दोन जिची डब्बा शिंगडी असेल. हां, आता बघा शेळ्या थोड्याफार चरल्या आणि पाण्यात थोड्या ओल्या झाल्या. बघा माप बघा, एक नंबर क्वालिटी माप आहे. टोटल 65 काठेवाडी शेळींचं माप आहे. हे बघा शेळ्या बघा तुम्ही, उंच पूर्ण डबल हड्डी फुल आहे बघा. आता हिचं तुम्ही म्हणू शकता, ही चौथ्या वेतातली किंवा तिसऱ्या वेतातली राहिली. ही बघा, हिचं बघा, या पण या बघा, या कवळ्या शिंगड्या, या कवळ्या शिंगड्या मित्रांनो, हिला म्हणू शकता, हिला म्हणू शकता, हिला म्हणू शकता तुम्ही.
तिसरं हा, हे दुसरं दुसरं जाप आहे.
पण हे बघा, हे कवडी शिंगडी, ही कवडी शिंगडी, ती कवडी, म्हणजे भरपूर कवड्या शिंगड्या आहे बघा. इथं बघा, हे बघा, ही बघा, हिला डब्बा वान म्हणत नाही किंवा हिला नंबर म्हणत नाही, समजलं का? इथं जसं जसं तिसरं वेतापर्यंत शेळी येते किंवा एखादी आली तर आली चौथ्यामध्ये, चौथ्या वेतामध्ये. आता बघा कवडी मोठी दावण आहे, तुम्ही पाहू शकता. तिकडे परत दावण बांधणं चालू आहे, तिथं पहिल्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या बांधल्या जातील. पूर्ण इथं शेळ्या आहेत. अशा याच्यामध्ये लक्षात येत नाही ते, पण ज्या वेळेस आपण दावण बांधतो, दावणीमध्ये शेळी लक्षात येते आणि एक एक सोडून जेव्हा आपण दाखवतो तेव्हा शेळी समजते की शेळी कसं काय असं. इकडं पण बघा पूर्ण जवारी चालू आहे. हा, हे माप बघा तिसऱ्या वेतामध्ये जबरदस्त माप आहे. हा, इकडं बघा, पाहू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. आता तुम्हाला एक एक शेळ्या सोडून दाखवेल. या थोडा काशी दाखवा शेठ, काशी दाखवा, काशी. हे बघा, बरोबर, इकडे घ्या.
पा
बाल बाल, हा बरोबर, केस साईडला करा. हा हे बघा, बरोबर. हां, हे पण बघा, बघा मित्रांनो, आहे का नाही?
पा
केसांमुळे समजत नाही, पण ज्यावेळेस तुम्हाला दाखवलं तसे कास उचकून वगैरे तेव्हा तुमच्या लक्षात येतं ते.
पा
दावण बांधल्यानंतर बघा, या असं हे बघा, या ज्या दाखवल्या तुम्हाला त्याच पावरच्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय.
हा, घागरच्या घागर. हा, पहिल्या जाप्याची, दुसऱ्या जाप्याची,
बरोबर, ही पण बघा, पाहिले का? हात काढा, हात काढा, बघू दे. हे बघा, बरोबर, इकडे बघू दे.
दुसऱ्या जाप्याची.
हे बघा, आता या शेळ्या मित्रांनो इकडे थोडं कोपऱ्यामध्ये तर तुम्हाला आता या बाकी सोडून दाखवत्या, काशी इकडून दाखवते ना, त्या काशी सोडून माप दाखवता ना, कास दाखवा मला आता.
हे बा, पाहून घ्या. दुसऱ्या जाप्याची ती.
हे बघा, आता माप सोडलं, आता तुम्हाला बस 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 तिथंच तिथंच तिथं. हे बघा आणि दाखवा कास इकडे, उसको कास उसको पाडा. हे बघा पहिल्या वेतामध्ये बघा, हे बघा लागली उशीर आहे बघा, पहिल्या वेतामध्ये बघा, पाहिलं का एकदम ओरिजिनल कलरमध्ये एक नंबर बघा.
हा, पहिले होता. हा
दूध त्यानंतर बघा कशी आता पाऊस झाला ना, बघा कशी झाली धुल्यानंतर एकदम चमक आली तिच्यावरती, कारण की गाडीमध्ये मित्रांनो शेळ्या भरून जातात. हे बघा, या पण बघा ओरिजिनल अजमेरा कलर म्हणता याला, एक नंबर.
हा
हे बघा केवढं मोठं माप आहे मित्रांनो दुसऱ्या वेतामध्ये. हिला सोडा, ही पण बघा मूर्ती छोटी आहे पण कीर्ती मोठी बघायची, दाखवा. हे बघा ही खूप लागायची अजून.
हा, दुसऱ्या जाप्याची. हा हा,
हो जाऊ द्या. हे बघा मोठं माप अजून बघा, केवढं मोठं माप आहे बघा.
दुसऱ्या.
हो दाखवा. हे बघा उचलले जात नाही पाय, जाऊ द्या पुढं, फिरवा थोडीशी पुढं.
हा,
कान बघा केवढं लांब आहे तिच्यावाले, कान बघा बिटल सारखे लांब कान आहे, जाऊ द्या.
बस का
हे पण बघा, हो
नमंदर.
बघा, हे बघा खाली पावर पाहिला का शिड्या. ये पण बघा,
अरे था का
हे बघा, हे आपण बघा खाली बघा पावर.
हा,
हे बघा खाली बघू द्या. हे बघा दुसरे वेत, हे बघा पाहिलं का, बरोबर. घ्या हिला घ्या. हे पण बघा काळी बांडी. मित्रांनो शेळ्या एकच नंबर आहेत, फक्त जेव्हा गाडी उतरते का तेव्हा नजरत बसत नाही.
कांदा नीट थांब जरा.
हे बघा आता शेळ्या आता नजरत बसतात. माप बघा तुम्ही, बघा खाली पावर बघा, अजून खूप लागायच्या आहेत त्या.
हा,
हां इकडे पण माप बघा. घे इकडे पुढे घे, लावतो इकडे घे, इकडे, अरे इकडे घे ना, घे इकडं, हां घे.
सर का तुम्ही तुम्ही
हे बघा माप बघा, माप बघा, बघा एकदा माप.
पाहून घ्या दुसऱ्या डब्याचं पाटे.
हे बघा, हो पॉवरफुल शेळ्या आहे मित्रांनो एकदम.
याला घे तिकडे.
या इकडे
व्हिडिओ काढीन तर फोन करू.
बघू द्या.
अरे भाऊ, बोलतेला बोंडे का होतो आकाश?
या बघा,
काय खटाव चढा.
हा, काय मग कितलाही भारी आलात ना.
<laughs> तुम्ही बोलत नाही ना शेठ, बोलायला पाहिजे.
कांदा
तुमचा माल आहे, तुम्ही बोलशाल तर तुमचा माल लोकांना समजेल.
बोलताचे बोंडे आमच्यासारख्याचं काय
विषय असं, तुम्ही क्वालिटी खूप भारी आणता पण बोलत नाही तुम्ही.
बोला.
विषय असं.
लोक गावात आपण आवडा सोनासारखे आम्ही कामं ते गावते नाही.
या बघा, हो
पहिल्या जाप्याची. हा,
हो.
आणि गलत आहेत त्या शाळा गलत आहेत.
बघा ना, माप बघा ना.
हो देखा, उचकाव उचकाव ना जराशी बकरी आडा तर दगडा दिला आला.
फिरवणार अशी फिरवणार.
हो.
मग काही त्यांच्याच गाडी नाही का?
अरे तसं नाही झालं. देखा ना.
हा.
हे बघा.
वर बघ, देखा कवडी साईड आहे बकरी.
मग हे बघा ना.
नाही असं गिरे गेले पाल मग कशा पाल आवडलं आवडलं अशा उघडे पान पाहिजे.
हे बघा.
दुसऱ्या डाब्याची द्या.
हो.
हा, अशा आणि इकडे.
घ्या तिकडे पुढे घ्या अशा.
अशी इकडे.
हे बघा माप बघा मित्रांनो, अशा शेळ्यांनी पाय मग.
दोन हात बसून आपला बसून तिने का पांगायला लागत नाही राहणार.
फिरवणार अशी.
हे बघा.
एक नंबर बकरी आणणार साहेब.
बस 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 बस.
हे बघा.
हे बघ, पाहून घ्या. हे बघ.
हे बघा.
काय कागाच्या कागात.
बरोबर.
पाहून घ्या दुसऱ्या दाप्याची. हा.
हो.
हा.
आई मोडी कर.
ते साला खरं चालत नाही लोकांना.
हं.
खरं चालत नाही, डुप्लिकेट माल चालतो लोकांना.
या ना ना तू लिव आपल्याला बिंदास.
हा.
हे बघा मित्रांनो, हे बघा म्हैस.
पाय भाऊ.
हे बघा, तिसऱ्या वेताची म्हैस.
तर पाहू.
हे बघा, मला सांगा हे माप कसं काय माप, एक नंबर माप आहे का नाही बघा.
पाहून घ्या, कोणी म्हणणार नाही तिसऱ्या दाप्याची बकरी असं.
हे बघा.
म्हैस आहे, म्हैस.
हे बघा.
हा, पाहून घ्यायचं. अशी वर इकडून असे.
नाही बाहेर सोडले आता की गावानं सोडले.
घ्या तिकडे मागे. हे बघा.
हे बघ.
बरोबर.
हा.
त्या कोठे का भेटला बकरी आपलं काही म्हणणार नाही, आपण काय बांधेल नाही त्या.
हे बघा. हे बघा. बरोबर.
पण चार ठिकाण फिरीसन मग बकऱ्या तुम्ही.
कसं असतं शेड, चालू गाडीचा माल लोकांच्या नजरेत बसत नाही, विषय असा असतो.
हो.
हे बघा.
पहिल्या दाप्याची.
बरोबर.
पहिलं काय करायचं, सडेल बकरी काही नाही राहणार.
हा.
हे बघा.
सडेल.
आता बघा इकडे, आता हे बघा जवानीचा लॉट आहे टोटल बघा सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या ही पहिल्यामध्ये पाठ इकडे. हे बघा, सांगा कुठे डब्बा वान म्हणता येईल बघा माणसाला तुम्ही. एक आहे का दुसरं दुसरं वेद आहे मित्रांनो, दुसरं दुसरं दुसरं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो माप
अशी घे.
क्वालिटी.
थांब थांब सोड.
हे बघा,
वाकडीन तिकडीन मुंडी मोडीन माडी.
हे बघा खाली मित्रांनो अजून भरपूर लागतील. फिरवा अशी फिरवा.
हा.
हे बघा माप पाहिली का क्वालिटी, फुल डबल हड्डी शेड आहे मित्रांनो. या तिसरं वेद हिचं बघतो, तिसरं वेद हिचं बघा.
अशी नीट नाही.
हे बघा, ही दुसरे का पहिल्यामध्येच आहे बहुतेक, पहिल्यामध्ये.
पहिल्या मध्येच आहे, पहिल्या मध्येच आहे. पाहून घ्यायचं.
हे बघा पहिल्यामध्ये जनली काही, ही जनली पहिल्यामध्ये.
हा. हा हा हा, जमेल.
व्हिडिओ मध्ये जणील यांच्या तू बोलायची व्हिडिओ एक बकरी जणील यांच्या.
हां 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 इथेच आहे ना, बरोबर.
हम्म.
ही जनलेली मित्रांनो. ही बघा पहिल्या हातामध्ये जनली बरं. बघा कशी लागली पहिल्या हातामध्ये, एकदम पॉवरफुल लागली ती पहिल्या हातामध्ये. बघा तिचं पिल्लू आहे, पिल्लूपाशी गेली ती, मध्ये पिल्लू तिचं बघा.
घ्या असं पुढे. हे बघा, ओरिजिनल ब्लॅक गोल्ड. हे बघा, बघू द्या इकडची कास उसको. हे बघा, आहे का दुसऱ्यामध्ये?
पाहिलं का? हा, प्युअर बकरी एकदम.
हे बघा, पूर्ण जवानीच्या शेळ्या मित्रांनो.
हा.
व्यापारी जरी वयस्कर असले आमच्यावाले, पण शेळ्या जवानीच्या अंदाज एक हा एक नंबर क्वालिटी आणते शेत.
अरे म्हाताराचे पण काय गिरायकले गिरायकले मी चालत नाही आते.
हा, हे बघा,
आज सध्या चलते ना माझे गिराईक पडेल.
हे बघा मित्रांनो, आता खाली खाली पावर बघा.
आराम दे का बघितलं.
हा, गुमती तुमची नाही करायची अशी.
हे बघा, हे बघा, हे पावर बघा.
पा. हा, अशा पावातल्या बकऱ्या नाही घेतलो होतो.
हे बघा, टोटल 65 शेळ्या मित्रांनो. सगळ्यात भारी. आपण दोन दावणी बांधून दाखवल्या. तिकडे पण आहेत शेळ्या, भरपूर शेळ्या बघा वरती चाललेल्या आहेत. हे बघा, आता या शेळ्या आज दिवसभर आराम करतील. तुम्ही जर सकाळी आले का तुम्हाला अजून वेगळ्या दिसतील शेळ्या.
पाव.
हे बघा, तर मित्रांनो लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधावा.
चार दात, सहा दात, आठ दात.
हो, हे बघा, ही पहिल्या वेतामध्ये ही पण जनलेली वाटतं. गाव गाव नाही, गाव ना कास.
गाभण गाभण गाभण.
हो, कास तशी लावली जनल्यासारखी. दाखवा कास.
पाहून घ्या.
हे बघा, पहिल्या वेतामध्ये आरा बघा, पहिल्या वेत बरं. हे बघा, दात दाखवा, 4 किंवा 6 बघू व्यवस्थित दाखवा, गाय गरम नको.
हा, पहिलं
हे बघा, 6 दात आहे मित्रांनो.
सहा दात आहे.
हे बघा, 6 दात. 4 दात मध्ये लावले असेल, 6 दात मध्ये जन्म जाते ते पहिल्या वेतामध्ये. मोबाईल ब्लर झाला होता दाखवण्यामध्ये. हे बघा, हे पण बघा,
पाहून घ्या. पहा.
बघा मित्रांनो, हे बघा माप बघा, हे माप. तिकून उभा राहा 2 मिनिटं, तिकून उभा राहा शेळीच्या. अरे काय खरं नाही तुझं आलं. अशी कर शेळी मागे घे, अशी आडवी शेळी कर, तिकून उभा राहा. माप दाखवायचं कुठं लागतं ते माप. असं ये कमरेपाशी इकडं. हे बघा, हे माप बघा, कुठं माप आहे, पाहिली का?
पाहून घ्या शेळी बी. हा,
हो, हे बघा,
कोणी म्हणणार नाही तिसऱ्या धाब्याची असं, तिसऱ्या ते असं, तिसऱ्या पोटात आहे.
तिसऱ्या जवळपामध्ये. हो ना, हो ना, तिसरं पोटात आहे ना. हे बघा, हे पण बघा, बघा मित्रांनो, शेळ्या सगळ्या डबल हड्ड्या शेळ्या.
पा.
हो, हे बघा, हे पण बघा. सोड सोड सोड, कान सोड, कान सोड, कान सोड, तिला कान धर. हां, घ्या पुढं घ्या, बस दाखवा कास. हे बघा कास. मित्रांनो, दोन बोकड पण आहेत, तुम्हाला बोकड पण दाखवतो. बोकड आहे ना दोघी. बघा मित्रांनो क्वालिटी, दोघी बोकड आहेत, एकच नंबर, एक सारखा शिक्का आहे, कानामध्ये फरक आहे. दोघी 6-7 आती आहे का?
हे बघा मित्रांनो, बोकडची सुंदरता बघा तुम्ही.
कान सोडतो मला दोन्ही कान मोकळे.
हे बघा, हां आहे का एकदम एक नंबर वस्तू.
लोकांनी सर्दी का तो आजारी पडेल तो बोकड.
हां, चेहरा बघा, पंच फेस एकदम. हां, फुल बॉडी स्ट्रक्चरमध्ये बोकड आहे. हे बघा, फुल वजनाचा काठेवाडी ब्रीडर आहे मित्रांनो.
कोणती जात ना?
जसा बिटलचे कान असतात का, त्याच त्याच्यामध्ये याचे कान आहे.
हा हा.
हा थोडा शॉर्ट कानमध्ये आलेला आहे. हा याचे हा कोटा टाईपमध्ये याचे कान, जसं कोटाचे येतं का बंद कानामध्ये, तसं याचे कान आलेले आहेत.
अहो, येईल का नाही?
हां, हे पण बघा, यो त्याच्यापेक्षा थोडा वयाने कमी असेल, 2-5 महिन्याने जे असेल ते. हे बघा, दोघी बी साफसुथरे बोकड आहेत, क्वालिटीमध्ये बोकड आहेत. ह्यो पण बघा, दोघांच्या किमती वगैरे तुम्हाला फोनवर सांगितले जातील, त्यांच्याशी संपर्क साधा तुम्ही. घ्या थोडं पुढं घ्या बोकड, एक एक याला घ्या पहिले, घ्या पुढं. बघा बोकड, क्वालिटीचा बोकड आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये. हां, दुसरा बघा. हा जाऊ द्या, जे कोणी आता शेळ्या घेऊन गेले असतील किंवा पाठी घेऊन गेले असतील, घ्या पुढं, घ्या पुढं, घ्या ना.
तो तिकडे लागेल ना.
नाही नाही, जाऊ द्या ना पुढं. हे बघा, हो हे बघा बोकड एक नंबर क्वालिटीमध्ये.
इसमें जगह नहीं, जगह नहीं.
मित्रांनो, आता आम्ही धुळे रेल्वे क्रॉसिंगवरती आहेत. धुळ्याहून आता 8-9 किलोमीटर पुढे आलो आहे. हे रेल्वे क्रॉसिंग आहे. आज 20 सप्टेंबर 2025, श्रावण ढगे यांची ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी चाळीसगावला जाते. सकाळचे 7 वाजता आहे. ही चाळीसगाव धुळे लोकल आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आता ही 20 सप्टेंबर 2025 रोजी श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी चाळीसगाव चालली आहे. ढगे साहेब नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
किती माप आहे?
65 बकऱ्या आणि दोन बोकड.
65 बकऱ्या, दोन बोकड आहेत.
दोन बोकड. हा.
बोकड दाताला किती?
सहा सहा.
6-6 आहे का?
हा.
क्या बात आहे. शेळ्या 65.
65 गाब नाही.
गाबणी. गाडी एक दिवस लेट झाली आपली.
काय करते ना, सौदा म्हणून गेला तर काय करणार आहे?
मित्रांनो, यांनी ज्या शेळ्या घेतल्या होत्या, ज्यावेळेस लोकलला गेले शेळ्या घेण्यासाठी, त्यावेळेस जो शेळी पालक होता त्याने देण्यासाठी नकार दिला.
30 शेळ्या जर मुडल्या तर काय करणार आहे तुम्ही?
30 शेळ्या शेळी पालकांनी द्यायला नकार दिला की मला शेळ्या द्यायच्या नाही आहेत. त्याच्यामुळे एक दिवस यांचा जास्त थांबला, एक दिवस यांचा तिथं जास्त थांबला, पण काही हरकत नाही, एक दिवस लेट पण थेट 65 शेळींचं माप येतं. सगळ्या गाभण आहे का?
सगळ्या गाव फक्त तीन गाडीत चालल्या.
3 गाडीत जणल्या.
हा.
मित्रांनो, तोली शेळ्या असतात तर गाडीत जणून गेल्या 3 शेळ्या. चला, क्वालिटी वगैरे कसं काय असणार तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, आणि जर कस्टमर असेल तर सौदे पण तुम्हाला नक्की दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. मित्रांनो, आता
हो.
आता कुत्रा राहिलो दिला.
गाडी खाली होते. कस्टमर बघा,
उतराव राहिलो दिला, नंतर फोन करा तुम्ही. हॅलो.
ही MH 21 गाडी आणली आहे पिकअप.
तुझा पाच पाच सहा बकऱ्या अकल तू बरोबर बकऱ्या उतर नाही सगळ्या.
हे बघा, हे बघा माप. मित्रांनो, 2 दिवसापासून शेळ्या उपाशी असतात, तरी पण क्वालिटी बघा, माप बघा. चालू गाडी उतरते कस्टमरांसमोर. बघा शेळी पूर्ण भरली, पाऊस पण चालू असतो.
बाजी बाई उतरा, थोडं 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 उतरा.
या बघा शेळ्या मित्रांनो, या काय सरलेल्या फुगलेल्या शेळ्या नाही आहेत, या डायरेक्ट कालच्या गाडीपासून आहेत, काल दिवस.
कालच्या गाडीवर भरायचं त्या.
हे बघा भुक्या शेळ्या आहेत. दोन बोकड आहेत का? हो मित्रांनो, दोन बोकड पण आहेत. बघा शेळ्या बघा, उंच पूर्ण माप आहे मित्रांनो एकाला.
ते बच्चा धरले, बच्चा धरले.
हो हे बघा बोकड बघा मित्रांनो. अजून एक तिकडे का दोन बोकड आहेत क्वालिटीचे बघा. तो एक मध्ये बोकड आहे. आता डाग्यांचं काम असेल, पूर्ण बकऱ्या उतरून घेता, एक एक बकऱ्या दाखवत नाही काही नाही.
काय करू तो माणसाचे तीन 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 एक एकच बच्चा दिला आहे बरोबर त्यांनी.
हो
हा, त्यांनी ते लोक पाठी देत नाही, त्यांच्या पैसे त्यांना त्यांनी पाठी देत नाही.
हे बघा, हे बघा शिंगडी बघा, एकदम डब्बा वान नाही मित्रांनो. शिंगडी बघा, सगळ्या शेळ्यांची शिंगडी बघा, कवळी शिंगडी एकदम. हे बघा, वरून फट नव्हता का?
एक बच्चा रे एक. हा, ते तर मावशी
मध्ये मध्ये कुठून आलं ते पक्षी?
आता धरल्या तिथली, आता या ना.
मध्ये बघा गाडीमध्ये पक्षी मित्रांनो,
हॅलो,
कुठून आणलं ते?
पाक
आता का प्यायलं? आता आलं?
ते पार येते आपलं धुयापर्यंत.
हा का? या बघा शेळ्या
आता आला उचलायचं का लाईट सगळ्या जण कचरा अपुरं पण नाही फुल्ल रप्पा बस उभ्या करे. अहो, खाली पाय ना भरायचं काही बकऱ्या.
मित्रांनो, हे बघा पहिल्या वेतातली पाट आहे. एक बोकड दिला, बोकड पण बघा पहिल्या वेतामध्ये केवढ्या क्वालिटीचा बोकड आहे. हे पण इकडे दिसतोय.
ते झोपलं काय मग पिलू?